नमस्कार मित्रांनो, मी कैलास तुळशीराम सूर्यवंशी आपल्या kailas suryawanshi ह्या यूट्यूब चॅनलला आपणा सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मित्रांनो, सन 2024-25साठी आपण शालेय पोषण आहारासाठी अपडेट सॉफ्टवेअर या ठिकाणी घेऊन येत आहोत. जेव्हा आपण हे सॉफ्टवेअर डाउनलोड करणार आहात तर अशा पद्धतीने आपल्याला हे सॉफ्टवेअर प्राप्त होणार आहे. हे सॉफ्टवेअर आपण एक्स्ट्रॅक्ट केल्यानंतर अशा पद्धतीने फोल्डर आपल्या डेस्कटॉपला आपल्याला प्राप्त होणार आहे. हे फोल्डर आपण ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला हे सॉफ्टवेअर आपल्या लॅपटॉपला प्राप्त होणार आहे. त्या सॉफ्टवेअरवर आपण डबल क्लिक करून ते सहज ओपन करू शकतात. हे सॉफ्टवेअर ओपन केल्यानंतर आपल्याला लॉगिन करायचे आहे. मित्रांनो, या ठिकाणी लॉगिनवर क्लिक केल्यानंतर ह्या सॉफ्टवेअरचा डॅशबोर्ड आपल्याला प्राप्त होणार आहे. शालेय पोषण आहार हे जे काही सॉफ्टवेअर आहे, हे सॉफ्टवेअर त्याच्या तीन स्तंभामध्ये काम करणार आहे. शालेय पोषण आहार डॅशबोर्ड ओपन झाल्यानंतर सर्वात प्रथम मित्रांनो आपल्याला पायाभूत माहिती या ठिकाणी भरायची आहे. पायाभूत जी काही माहिती आहे ती आपल्याला एकदाच भरायची आहे आणि ती सेव्ह करून ठेवायची आहे. त्यानंतर स्वयंपाकी मदतनीस यांची देखील माहिती आपल्याला ह्या ठिकाणी जर आपल्याकडे 1, 2, 3 आणि 4 मदतनीस असतील तर त्या पद्धतीने आपण ती माहिती भरून सेव्ह ठेवायची आहे. त्यानंतर अधिकारी भेट हा देखील फॉर्म आपल्याला एकदाच भरायचा आहे आणि तो देखील आपल्याला भरून ठेवायचा आहे. यानंतर जेव्हा जेव्हा आपण ह्या सॉफ्टवेअरमध्ये माहिती भरणार आहोत तेव्हा तेव्हा आपल्याला या ठिकाणी रिफ्रेश स्टेपचा आपण उपयोग करायचा आहे. मित्रांनो, इयत्ता पहिली ते पाचवी आणि इयत्ता सहावी ते आठवी अशा दोन स्वतंत्र सदरात हे काम करणारं सॉफ्टवेअर आहे. ह्या सॉफ्टवेअरमध्ये ह्या वर्षी आपण आपल्याला जे काही धान्य आणि धान्यादी मालाचं जे काही प्रमाण आहे ते सेट करण्यासाठी स्वतंत्ररित्या एका फॉर्मची योजना या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपल्याला आवश्यक जे काही प्रमाण असेल ते प्रमाण आपण ह्या ठिकाणी सेट करून हे रेकॉर्ड सेव्ह करायचं आहे आणि हा फॉर्म क्लोज करायचा आहे, जेणेकरून जे काही बिलासाठी जे काही आवश्यक आपल्याला प्रमाण आवश्यक आहे त्या योग्य प्रमाणात आपण या फॉर्ममध्ये याची नोंद करायची आहे. त्याच्यामध्ये धान्य असतील, धान्यादी माल असेल, तूरडाळ असेल, मटकी असेल, त्याच पद्धतीने जिरे, हळद, मोहरी, तेल यांचं जे काही प्रमाण आहे आपण ह्या फॉर्ममध्ये सेट करून घ्यायचं आहे. त्या पद्धतीने आपलं बिल पुढे जनरेट करणार आहे. इयत्ता पहिली ते पाचवीमध्ये जो काही सगळ्या प्रकारचा पट आहे तो पट आपण निश्चित या ठिकाणी भरायचा आहे. प्रत्येक फॉर्मवर आपल्याला आवश्यक त्या सूचना देखील या ठिकाणी प्राप्त झालेल्या आहेत. त्या सूचनांचं काटेकोर पालन करून आपण व्यवस्थित प्रत्येक फॉर्म फिलअप करायचा आहे.
त्यानंतर आपण जाणार आहोत साठा नोंद ह्या टॅबकडे. साठा नोंदमध्ये आपल्याला साठा नोंद आणि महिना अखेर शिल्लक ही दर महिन्याला आपल्याला नोंदवणे आवश्यक आहे. महिन्याचा टॅबमध्ये आपल्याला अपडेट महिने देण्यात आलेले आहेत. प्रत्येक महिन्याच्या ठिकाणी आपण महिना सिलेक्ट करून आपला जो काही महिना अखेर शिल्लक असेल या ठिकाणी नोंदवणे बंधनकारक असणार आहे आणि नोंदवल्यानंतर ही माहिती सेव्ह करणं आवश्यक आहे. यानंतर हा फॉर्म आपण क्लोज करायचा आहे. निर्लेखित मालाची नोंद देखील आपल्याला या फॉर्ममध्ये ह्या सॉफ्टवेअरमध्ये करता येणार आहे. त्याचाही ह्याही टॅबचा उसनवार मालाची नोंद आपण ह्या फॉर्ममध्ये घेऊ शकणार आहोत. त्याच पद्धतीने शाळा खरेदी माल याची देखील व्यवस्था या सॉफ्टवेअरमध्ये करण्यात आलेली आहे. म्हणून जर आपण शाळेने खरेदी केलेला माल असेल तर निश्चित पद्धतीने तो सुद्धा आपल्याला या ठिकाणी दाखवता येईल. यानंतर पुढे जाणार आहोत आपण प्राप्त माल. प्राप्त मालामध्ये तांदूळ आणि धान्यादी माल हे देखील आपल्याला भरणं आवश्यक आहे. ज्या महिन्यात आपल्याला तो तांदूळ प्राप्त होणार आहे त्या महिन्यात आपल्याला नोंद घेऊन हे रेकॉर्ड सेव्ह करायचं आहे. त्यानंतर पुढे जाणार आहोत आपण मासिक प्लेट. मासिक प्लेटमध्ये इयत्ता पहिली ते पाचवी मेनूप्रमाणे जे काही महिनाभर आपण लाभ दिलेले दिवस आहे ते आपण महिनाभर लाभ दिलेल्या दिवसांची नोंद आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे आणि ते रेकॉर्ड सेव्ह करायचं आहे. यानंतर पुढे जाणार आहोत आपण पूरक सुट्टी, पूरक आहार आणि सुट्टी. जो काही पूरक आहाराचा जो काही वार असेल तो या ठिकाणी नोंदवायचा आहे. महिन्यातील माहेवार, रविवार, सण आणि इतर सुट्टीची नोंद आपल्याला ह्या फॉर्ममध्ये घेऊ शकणार आहोत आपण. यानंतर महिन्यातील जो काही पूरक आहाराचा वार असेल आपला, आमच्याकडे बुधवार आहे म्हणून माहेवार बुधवार पूरक आहार पट नोंद या ठिकाणी आपल्याला निश्चित करायची आहे, जेणेकरून पूरक आहाराची नोंद आपल्या बिलावर या फॉर्मच्या माध्यमातून घेण्यात येणार आहे. पाहूयात मित्रांनो, या ठिकाणी ह्या सगळ्या प्रकारची माहिती भरल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काम या ठिकाणी प्रिंट विभागात आपल्याला जे काही रिपोर्ट्स आवश्यक आहे ते आपल्याला इयत्ता पहिली ते पाचवी हा स्वतंत्र विभाग आहे आणि इयत्ता सहावी ते आठवी हा देखील स्वतंत्र विभाग आहे. इयत्ता पहिली ते पाचवीचा ज्या पद्धतीने आपण माहितीची नोंद या फॉर्ममध्ये केलेली आहे त्याच पद्धतीने नोंद इयत्ता सहावी ते आठवीमध्ये देखील आपल्याला करायची आहे, जेणेकरून इयत्ता पहिली ते पाचवीचं स्वतंत्र बिल आपल्याला ह्या ठिकाणी प्राप्त होईल आणि इयत्ता सहावी ते आठवीचं स्वतंत्र बिल या ठिकाणी प्राप्त होईल. चला तर मित्रांनो, आपण आता आपल्या बिलाचं पहिलं पान या ठिकाणी बघूयात. जो काही प्रिंट विभाग आहे या प्रिंट विभागामध्ये आपल्याला जी काही प्रिंटसाठीची जी काही रचना ह्या पेजची या सॉफ्टवेअरमध्ये करण्यात आलेली आहे. बऱ्याच लोकांची मागणी होती की सर आपलं बिल आपल्याला PDFमध्ये घेऊन मोबाईलमध्ये घेता आलं पाहिजे, यासाठी आपण त्या सॉफ्टवेअरची तशी रचना करावी आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन आपण ह्या सॉफ्टवेअरमध्ये तो बदल, महत्त्वाचा बदल या ठिकाणी करून आणलेला आहे, जेणेकरून तुम्हा सगळ्यांना ह्या बिलाची PDF आपल्या मोबाईलमध्ये घेऊन आपल्याला पाहिजे त्या ठिकाणी पाहिजे त्यावेळेस त्याची प्रिंट काढता येणार आहे. अशा पद्धतीने एक सुंदर नमुना बिलाचा प्राप्त होणार आहे. त्याची आपल्याला PDF स्वरूपात देखील एक्सपोर्ट आपल्याला करता येणार आहे किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत, पेज सेटअप वगैरे, हे देखील आपल्याला करता येईल. क्लोज प्रिंट प्रिव्ह्यू करून पुन्हा आपल्याला डॅशबोर्डवर जाता येईल आणि आपण बिलाचं पान क्रमांक 2 या ठिकाणी बघणार आहोत. पान क्रमांक 2मध्ये सुद्धा अतिशय सुंदर अशी रचना आपल्या रिपोर्टची या ठिकाणी या सॉफ्टवेअरने केलेली आहे. पुढे जाऊयात आपण. वर्षभर मित्रांनो, जेव्हा आपण माहिती या सॉफ्टवेअरमध्ये भरणार आहोत त्यावेळेस आपल्याला वार्षिक ताळमेळ हा जो काही ताळा तक्ता आहे हा सुद्धा आपल्याला प्राप्त होणार आहे. म्हणून बिनचूक माहिती जर आपण भरली तर बिनचूक ताळा आपल्याला इयत्ता पहिली ते पाचवी आणि सहावी ते वर्षाअखेर आपल्याला प्राप्त होणार आहे. आपण क्लोज प्रिंट प्रिव्ह्यू करून आपल्या डॅशबोर्डवर जाऊ शकणार आहोत. मित्रांनो, जसजशी आपण माहिती अपडेट करत जाणार आहोत तसतशी आपल्याला कामाच्या दिवसांचा जो काही ताळा आहे तो देखील आपल्या या सॉफ्टवेअरच्या डॅशबोर्डवर खाली आपल्याला ह्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. पुन्हा एकदा आपणा सगळ्यांना सन 2024-25साठी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.